करण्याचा प्रयत्न केला आणि फक्त पैशा करताच आयुष्य जगले, त्या माणसाला जगाचा निरोप घेत असताना अतिशय दुःखाने जगाचा निरोप घ्यावा लागला आणि पश्चाताप त्याच्या हातामध्ये आला. भिकारी होऊन त्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. असं एकही उदाहरण नाही जगाच्या पाठीवर की ज्यांनी प्रचंड पैसा कमावला, निरोप घेताना जगाचा त्यांनी असं म्हटलं की मला खूप आनंद आहे, मुलांकरता आयुष्यात पैसा कमावून ठेवला, मी कधी भजन केलं नाही, कधी परमार्थ केला नाही, तसा जगातून निघून चाललो, हे खूप आनंदाची गोष्ट आहे, असा कधीच तो म्हणणार नाही. आयुष्यामध्ये कोणताच माणूस हे उद्गार काढू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये शांतीच नाही आहे. त्याला भोगामध्ये अशांती आहे, त्यागामध्ये शांती आहे. त्यागात शांती रणंतरम, हा सिद्धांत आहे. जगाच्या पाठीवर फार मोठं घडलेलं उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतोय, फार मोठं. एक अलेक्झांडर नावाचा राजा होता आणि अथेन्स नावाची नगरी होती. त्या अथेन्स नावाच्या नगरीमध्ये अलेक्झांडर नावाचा राजा, ज्याला आपण सर्वजण सिकंदर या नावाने सर्वजण ओळखतो, तो अलेक्झांडर नावाचा राजा, ज्याचे गुरु सॉक्रेटिस असे फार मोठे तत्ववेत्ते, पाश्चिमात्य तत्ववेत्ते होऊन गेले, सॉक्रेटिस त्याचे गुरु होते. आणि प्लेटो नावाचा फार मोठा तत्ववेत्ता हा त्याचा गुरुबंधू होता. अशा चांगल्या लोकांच्या प्रवाहामध्ये राहणारा अलेक्झांडर नाम सिकंदर राज्यगादीवरती बसला. त्याचं वय होतं 20 वर्षाचं, बारकं नाही का? 20 वर्षाच्या वयामध्ये त्या सिकंदराने आपली नगरी सोडली आणि जगामध्ये जेवढी काही संपत्ती आहे सगळी संपत्ती माझ्या एकट्याच्या मालकीची व्हावी असा मनामध्ये विचार बाळगला आणि घर सोडलं, नगरी सोडली. 20 वर्षाचा असताना गाव सोडलं, घर सोडलं आणि संपूर्ण जगाची मालमत्ता संपत्ती आपल्या मालकीची केली त्यांनी. एकटा मालक झाला त्या संपत्तीचा. आपल्या घरी निघाला. जात असताना सगळी संपत्ती घेऊन जात असताना मध्येच त्याची तब्येत खराब झाली, त्याला भयंकर त्रास झाला. जवळ त्याचा मित्र होता, तो वैद्य होता, डॉक्टर होता. त्याला सांगितलं, जरा मला माझी नाडी तपास आणि मला सांग नेमकं काय झालंय. त्याच्या मित्राने त्याची नाडी तपासली, हात हातामध्ये घेतला आणि त्याला सांगितलं, मित्रा, जगाचा असा नियम आहे की ज्याचं मरण जवळ आलं त्याला त्याच्या मरणाचा संकेत सांगू नये. का? जर त्याला मरणाचा संकेत सांगितला तर तो जीवन जगण्याचा आनंद हरपून बसत असतो. मरणाचा संकेत कोणाला सांगू नये असा नियम आहे. एखादा तुमचा नातलग, तुमचा मित्र दवाखान्यामध्ये पडलेला आहे, मृत्यूशी झुंज देतोय आणि काही दिवसात मरणार आहे, हे जर तुम्हाला समजलं, त्याला भेटण्याकरता जायचं असेल तर माणसांनी फक्त जावं, घरातल्या बाईला कधी घेऊन जाऊ नये. का? माणूस जर गेला तर त्याची तब्येत चांगली आहे, त्याला हिंमत देईल आणि मग घरी येईल. बाई जर तिथे गेली ना महाराज, बाई त्याच्या समोरच जाते, त्याच्या समोर रडते. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून हा माणूस म्हणतो, ताई तुम्ही रडता का बरं? तेव्हा त्याची बाई, ते बाई त्याच्या समोर म्हणते, दादा आमच्या गावात असाच एक माणूस आजारी पडला होता आणि 3 दिवसात मेला, त्याच्या समोरच.
त्याला विचार पडतोय की आपण काही जास्त दिवस जगत नाही. मरणासन्न अवस्थेतल्या माणसाला निरोप सांगू नये, तो आनंदाने जगत नसतो. मित्रा, असा नियम आहे की सांगू नये, पण तू माझ्या अतिशय जवळचा मित्र आहे, तुला सांगणं गरजेचं आहे. ऐक, तुझी तब्येत इतकी खराब झालेली आहे, तुला जो त्रास होतोय ना तो मरणाचा आहे. 4-5 दिवसाचा सोबती आहेस तू, कधी जाशील सांगता येत नाही. सिकंदराच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्याने विचार केला, 20 वर्षाचा होतो घर सोडलं, आता आपलं आयुष्य आहे 60 वर्षाचं. आयुष्यामधले 40 वर्ष आपण गमावले फक्त संपत्ती गोळा करण्याकरता. काय सिद्ध केलं? या पैशाचा उपयोग आपण आता एकही दिवस घेऊ शकत नाही, कधी जाईल हे सांगता येत नाही. माणूस सत्तेच्या संपत्तीच्या प्रतिष्ठेखाली राहत असतो, तारुण्याच्या प्रतिष्ठेमध्ये राहतो, सौंदर्याच्या प्रतिष्ठेत राहतो. ज्ञानोबाराय वर्णन करतात ज्ञानेश्वरीमध्ये, तारुण्याची, सत्तेची, सौंदर्याची, संपत्तीची हे सगळी प्रतिष्ठा खोटी प्रतिष्ठा आहे. कशा प्रकारे ज्ञानोबारायांचा दृष्टांत अप्रतिम आहे. पारायण चालू आहे इथे, मला आनंद वाटला, कारण अलीकडच्या काळामध्ये भागवत रामायण कथेच्या ठेवण्याच्या ओघात ज्ञानेश्वरीचे आणि गाथेचे पारायण बंद पडत चालले, हे शोकांतिका आहे. विठ्ठल.